नमस्कार बाळांनो, आता engineering ची रजिस्ट्रेशन संपत आलेले आहेत आणि pharmacy ची अजून प्रोसेस सुरू व्हायची आहे. पण सगळ्या विद्यार्थ्यांना एक प्रश्न काय पडतोय की चांगलं कॉलेज कसं शोधायचं किंवा चांगलं कॉलेज म्हणजे कुठलं कॉलेज. आता काही पॉईंट्स मी इथं मांडतोय, हे माझं वैयक्तिक मत असेल आणि त्याच्या थ्रू मी एक व्हिडिओ बनवून तुम्हाला एक प्रोसेस सांगेन की चांगलं कॉलेज म्हणजे काय. कारण आजपर्यंत जे काय आम्ही शिक्षण घेतलं, एक ठीकठाक कॉलेजांमध्ये घेतलंय, गव्हर्नमेंट कॉलेज असेल, एन I डीमध्ये ॲडमिशन्स असतील, हे सगळं केलेलं आहे. त्या एक्सपिरियन्सवरून सांगतो की बाबा चांगलं कॉलेजच्या काय गोष्टी बघा. कारण काय होतंय, तुम्ही आता लिस्ट जी बनवायला जाताय म्हणजे ऑप्शन्स फॉर्मसाठी, त्यामध्ये असे रॅन्डम काहीतरी उचलताय तुम्ही, फक्त बिल्डिंग पाहिलेली असते किंवा कोणाकडून तर ऐकलेलं असतंय किंवा काहीतरी यूट्यूबवर व्हिडिओ बघितलेले असतात. आता काही व्हिडिओ पेड पण असतात, पेड म्हणजे काय, पैसे दिलेले असतील एखाद्या कॉलेजचं पब्लिसिटी करायला. मग ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडं पडतात आणि त्या सगळ्याच खऱ्या आहेत असं नसतं. त्यामुळे तुम्ही एखादं चुकीचं कॉलेज निवडताय आणि त्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर कळतं की आपण गंडलोय आणि सपशेल गंडलोय. कारण आयुष्यातले चार वर्ष ही खूप महत्वाची आहेत पुढची. शिक्षणामधून तुम्ही पुढं जे काय करणार आहात ते या चार वर्षात ठरतंय. आता मी शिक्षणामधून काय म्हटलं, कारण बरेच विद्यार्थी आहेत शिक्षण सोडून वेगवेगळे करिअर शोधतात. आता शिक्षण म्हणजे नुसतं पुस्तकांमध्ये मिळणारं नसतंय, म्हणून दुसरे करिअर पण आहेत खूप. पण आता सध्या आपण engineering आणि pharmacy च्या ॲडमिशन प्रोसेस किंवा जी काय बाकीच्या ॲडमिशन प्रोसेस असतील, आता हे सगळ्या टाईपच्या कॉलेजांना अवेलेबल म्हणजे लागू पडेल. मग तुम्ही बी सी असेल, बी बी ए असेल, एम बी ए करत असाल किंवा जे काय करत असणार आहेत, ठीक आहे. पहिले पॉईंट्स मी मानतो की चांगलं कॉलेज कसं आहे. फर्स्ट की कॉलेजची कट ऑफ काय असेल, सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट असेल तर त्या कॉलेजची कट ऑफ. आता जर तुम्ही engineering ला विचार केला की चांगलं कॉलेज कुठलं आहे, तर पहिलं नाव येतं मुलांच्या डोक्यात सी ओ ई पी किंवा व्ही जे टी I येईल. pharmacy साठी किंवा केमिकलसाठी मुलांचं येते I C T college येते मुंबईचं. मग हे काय येतं की तिथला कट ऑफ, कट ऑफ जास्त लागतोय म्हणजे ऑब्व्हियसली काहीतरी त्या कॉलेजमध्ये खूप चांगलं आहे. विनाकारणच असं ninety nine point nine nine five ninety nine point nine असे कट ऑफ उगाच लागणार नाहीत ना, कारण त्या कॉलेजमध्ये बेस्ट असतं. त्यामुळे पहिली प्रायोरिटी द्यायची प्रत्येकानं कट ऑफनुसार. हां, आता या व्हिडिओमध्ये पण सांगतोय सर आमचे मार्क्स खूप कमी आहेत, मग आम्ही काय करावं, त्याच्यासाठी वेगळे व्हिडिओ बनवलेलेच आहेत. आणि ह्या व्हिडिओमधले पण काही पॉईंट त्या कॉलेजमध्ये शोधा. असं नाही आहे सगळेच पॉईंट एका कॉलेजमध्ये तुम्हाला मिळणार नाही आहेत, मिळालं तर बेस्टच आहे, ठीक आहे. ओके, पहिला पॉईंट कुठला, कट ऑफ. कट ऑफनुसार मी ऑलरेडी लिस्ट बनवलेली आहे. मग pharmacy असेल, engineering असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या लिंक दिलेत, तिथं तुम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्या कट ऑफ्स पहिल्या राऊंडच्याच घ्यायच्या, कारण आता पहिला राऊंड चालणार आहे, शेवटचा राऊंड वगैरे बघू नका, नंतर बघूया ती प्रोसेस पुढे जाईल तशी. engineering असेल, pharmacy असेल, मागच्या वर्षी सगळ्या कट ऑफ आहेत, त्याच्या पीडीएफ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या, तिथून डाउनलोड करा, फ्री ऑफ कॉस्ट आहे, काही पैसे नाही आहेत. प्लस एक चॅनल आहे व्हॉट्सअपचा, तिथेही जॉईन करू शकताय तुम्ही, फ्री ऑफ कॉस्ट आहे तेही तुमच्यासाठी.
मग ते झाल्यानंतर तुम्हाला काय रँकिंगनुसार पण दिले, कट ऑफनुसार पण कॉलेजची लिस्ट दिलेली आहे, प्लस तुमच्या डिस्ट्रिक्ट जिल्ह्यामध्ये कुठली कुठली कॉलेज आहे त्यानुसार पण दिले. त्यामुळे त्या लिस्ट घ्या आणि तुम्ही कट ऑफनुसार पहिला काढा. ठीक आहे, मग ह्यातनं कळालं की बाबा हा पॉईंट प्रायोरिटी द्यायचा आहे. दुसरा प्लेसमेंट. आता तुम्ही काय म्हणणार, इथे ॲक्च्युअल काय लिहिलंय? सगळ्यात मोठा फसवण्याची गोष्ट चालते ती आज. कॉलेजेस काय सांगतायत, आमच्या कॉलेजमध्ये दोनशे कंपन्या आलेल्या. अबे दोनशे कंपन्या आल्या, दोनशे मुलांचं प्लेसमेंट नाही झालं त्या कॉलेजमध्ये. आणि दोनशे कंपन्या कुठून आल्या? विनाकारण कुठल्या पण कॉलेजची कॉलेजवाले काय करतात, कुठल्या पण कंपन्यांचे बोर्ड लावतात, नावं लावतात ह्या कंपन्या त्या. अहो ते खरं कशावरनं, हा सगळ्यात मोठा पॉईंट असतोय. आता गव्हर्नमेंट कॉलेजेस काही आहेत, मग ती कॉलेजेस काय असं फेक काही नाही सांगणार ना, कारण ती सरकार आहेत, त्यांना काय फरक पडायला लागलाय, कंपनी आली काय, प्लेसमेंट झालं काय. आता फरक पडायला लागलाय असं नाही, ऑब्व्हियसली तिथं प्लेसमेंट होणारच असते, पण ते खोटं सांगत नाहीत. पण प्रायव्हेट कॉलेज मी एक मागच्या पाच सहा वर्षांमध्ये पाहतोय इतक्या मोठ्या प्रमाणात खोटं सांगतायत की आमच्या कॉलेजमधून साठ लाखांचं प्लेसमेंट झालंय. अहो झाली ती साठ लाखाची कंपनी तुमच्या कॉलेजमध्ये आलेली का? नव्वद लाखाचं प्लेसमेंट. आता मी तर असं एक प्रायव्हेट कॉलेज बघितलं की जिथे नव्वद लाखांचं प्लेसमेंट झालं असं दाखवलं चाललंय. आता नव्वद कॉल लाखांचं कसं झालं? अहो तो विद्यार्थी होता, तो कुठं स्वतःच काय केला, बाहेर झाला, अप्लाय केला, त्यानं त्याचं त्या थ्रू झाला आणि त्याला एक युएसए जॉब लागला. आणि ते पॅकेज युएसएचा, इंडियातला आहे का? प्लस त्या कॉलेजने त्या मुलासाठी काय केलं, तो मुलगा स्वतः ऑफलाईन कॅम्पस थ्रू वगैरे गेलेला ना, ऑफ कॅम्पस होता, ऑफलाईन अप्लाय करत होता, रिझ्यूम पाठवत होता, त्याचं काम होतं, त्या कंपनीनं मग इंटरव्ह्यू घेतला आणि मग सिलेक्शन झालं. त्याचं क्रेडिट कोण घ्यायला लागले? कॉलेजेस घ्यायला लागले. त्या कॉलेजनं एक टक्काही त्या प्लेसमेंटमध्ये त्या मुलाची मदत नाही केली. हा झाल्यानंतर बोर्ड सगळेच लावतायत, नव्वद लाखाचं पॅकेज, एक करोडचं पॅकेज, दीड करोडचं पॅकेज, असं काही पण सांगितलं जात आहे. मग ते कॉलेज हे चेक करा. त्यामुळे ॲक्च्युअल प्लेसमेंट. आता सर म्हणणार अरे बाबा आता हे कळणार कसं आम्हाला, आम्हाला ते कॉलेज सांगते तेच खरं असेल वाटाय बघायला पाहिजे ना, कारण कॉलेजनं बाहेर बोर्ड लावलाय दोनशे कंपन्या आल्यात आमच्या इथं. मग तुम्ही विश्वास कसं ठेवणार? तुम्ही म्हणणार वेबसाईटवर पण दिला, तर वेबसाईटवर पण खरं कशावर नाही, हाही प्रश्न पडतोच की. त्यामुळं बऱ्यापैकी आज हा फ्रॉड चाललाय की ॲक्च्युअल प्लेसमेंट एक वेगळंच असतं, मुलांना ॲडमिशन घ्यावं किंवा मुलं आपल्या कॉलेजमध्ये यावी त्या चुकीचा डेटा देतोय. आता ह्या ॲक्च्युअल प्लेसमेंटसाठी काय करायचं, लास्ट इयर स्टुडंट जे आहेत, लास्ट इयर स्टुडंट कुठले पासआउट झालेले त्यांना कॉन्टॅक्ट करा. लास्ट इयरचे जे स्टुडंट म्हणजे आता तुम्ही दोन हजार आता चोवीसला ॲडमिशन घेतोय, दोन हजार चोवीसला जी बी करून पासआउट झाले, बी किंवा बी टेक, हा तो एक वेगळंच मुलांच्या डोक्यात आहे, बी टेक मिळते तिथं जातो, बी मिळते तिथं जातोय, तो नंतर बघू, ठीक आहे. तसं काय असतं काय नसतं तो फरक वेगळा आहे. जी मुलं पास पासआउट झाले त्या मुलांना कॉन्टॅक्ट करा आणि ती मुलं तुम्हाला ॲक्च्युअल प्लेसमेंट सांगतील की खरोखर कंपन्या किती आलेल्या, किती मुलं प्लेस झाली, कुठल्या ब्रँचेस झाली. आता समजा तुम्ही केमिकल इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेणार आहे किंवा तुम्हाला पाहिजे आहे आणि तुम्हाला प्लेसमेंट दाखवलं चालतंय कम्प्युटर इंजिनिअरिंगचा, उपयोग काय आहे? तुम्हाला करायचं आहे केमिकल किंवा मेकॅनिकल. तुम्ही मेकॅनिकलला गेलाय आणि सांगतात की मेकॅनिकलच्या प्लेसमेंटना मुलं कम्प्युटरच्या कंपन्यांमध्ये प्लेस झाले, तर अहो का? हा, तुम्हाला नोकरी करायची आहे किंवा काय करायचं आहे हे तुमचा वेगळी चॉईस असेल लास्ट इयरला, त्या मुलां मुलानुसार असतं. पण तुम्हाला फक्त मेकॅनिकलच्या कंपनीतच जायचं असेल म्हणून तुम्ही मेकॅनिकललाच ऍडमिशन घेताय, तर तुम्ही त्या कम्प्युटरचं प्लेसमेंट बघून काय करणार आहे? मग हे क्लिअर आयडिया तुम्हाला पासआउट झालेले स्टुडंट्सच देतील. ह्या वर्षी लास्ट इयरला आलेले मुलं पण देणार नाहीत, त्यांच्याकडे खूप कमी. आता किती चालू आहे जुलै, एक ऑगस्ट पर्यंत प्रोसेस चालेल. मग ह्या एक दोन महिन्यात सगळ्या कंपन्या येणार आहेत का? मग त्यामुळे आता लास्ट इयरला गेलेल्या विद्यार्थ्यांना बऱ्याच आयडिया नसणार आहेत. मग तुम्ही first year, second year, third इयरचा तर काय संबंध नाही. फर्स्ट इयरला तुम्ही चाललाय, सेकंड इयर थर्ड इयरचा काय प्रश्न नाही, त्यांना आणि कमी नॉलेज असेल. त्यामुळे परफेक्ट त्या कॉलेजबद्दल माहिती सांगणारी मुलं म्हणजे ह्या वर्षी पासआउट झालेली, म्हणजे लास्ट इयर म्हणजे ह्याच वर्षी पासआउट झालेली विद्यार्थी सांगणार. त्या कॉलेजचा तुम्हाला सगळ्या डिटेल्स गोष्टी देतात. मग दोनशे आलत्या काय दोन आलेल्या हे कॉलेजची मुलं सांगणार. बरं, त्या ज्या कंपन्या आल्या त्या कुठल्या होत्या? मार्केटिंगच्या कंपन्या होत्या का? आता मार्केटिंगच्या कंपन्या पण इंजिनिअरिंगची कॉलेजेस दाखवायला लागलेत. ही मार्केटिंग, मार्केटिंगला दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, हा वीस पंचवीस हजार मुंबईमध्ये होत आहे काय? मग तिथं मार्केटिंगला तेवढा पगार घेऊन करणार काय? मग मार्केटिंगच्या कंपन्या नको. तुम्ही ज्या ब्रँचला जाणार आहात किंवा ज्या ब्रँचमध्ये घ्यायची ऍडमिशन्स आहेत तुम्हाला, त्या ब्रँचच्या कोर कंपन्या आलेल्या काय चेक करायचं त्या कॉलेजला. आणि ह्याच्याबद्दल डिटेल क्लिअर कट लास्ट इयरची मुलं पासआउट झालेली. हां, त्या कॉलेजमध्ये पहिला तुम्ही व्हिजिट करा, तिथला प्लेसमेंटचा डेटा घ्या आणि डेटा घेऊन त्या मुलांना चौ विचारा, मग तुम्हाला गोष्टी कळतील. आणखीन एक सिम्पल सिम्पल एक टेक्निक सांगतो, त्या कॉलेजला व्हिजिट करायचं. आता तुम्ही म्हणणार आम्ही ॲडमिशन घेणार आहे पुण्यामध्ये, राहतोय नागपूरमध्ये, मग व्हिजिट कसं करू? अहो बाळांनो, व्हिजिट करणं गरजेचं आहे. आता व्हिजिट करू शकत नसाल तर मग तुमचे कॉन्टॅक्ट तेवढे स्ट्रॉंग पाहिजेत की तुम्हाला सगळ्या गोष्टी खऱ्या समजतील. का? जर तुम्ही इथं घरात बसून समजा कुठं बसलाय, नागपूरमध्ये बसलाय आणि तुम्ही पुण्यातलं कॉलेज सर्च करायला युट्यूबवर किंवा गुगलवर, तर तुम्हाला काय डेटा मिळणार आहे हो? काय किती खऱ्या गोष्टी समजणार आहेत? आणि तुम्ही तुमच्या आयुष्याचा निर्णय घ्यायला जिथं आयुष्यातली चार वर्ष घालवणार आहे आणि ह्या ऍडमिशनसाठी मागची बारा वर्ष तुम्ही अभ्यास केलाय, म्हणजे बारा वर्ष केलेला अभ्यास पुढची चार वर्ष हा सगळा विचार करून तुम्ही ऍडमिशन घ्यायचा आहे. म्हणजे सोळा वर्षांचं तुमचं जे आयुष्यातले सगळ्यात मस्त होते, ज्यावेळी अशी चड्डी धरून पळत होता ना शाळेला पहिलीला असताना, तेव्हापासून आतापर्यंत जी बारा वर्ष गेली आणि पुढची चार वर्ष, सोळा वर्ष म्हणजे स्पॅन खूप छोटा नाहीये की असंच गेला, खूप आयुष्यातली महत्वाची वर्ष होती. लहानपण त्या अभ्यासात घालवलं आणि सगळं करून आज इथं पोहोचलाय. मग असंच गुगल करून किंवा कोणाचं तरी ऐकून ऍडमिशन नका ना घेऊ, ऍटलिस्ट कॉलेज चेक तरी करा.
ठीक आहे, त्यामुळे हे दोन पॉईंट माझ्यासाठी खूप महत्वाचे आहेत. पहिला कट ऑफ. कट ऑफ का क्लिअर आयडिया देतोय. कट ऑफ जास्त आहे म्हणजे कॉलेजमध्ये काहीतरी चांगला आहे, काहीतरी एकदम खतरनाक तीर मारणार कॉलेज आहे का, एवढे पर्सेंटाईल लागालेत. खाली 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 या, मग शून्य पर्सेंटाईलचं पण कॉलेज असो ते पण आपण शोधू की कसं त्या कॉलेजमध्ये जायचं आणि फायदा घेता येईल आपल्याला. सो ॲक्च्युअल प्लेसमेंट, त्या कॉलेजमध्ये जायचं, त्या कॉलेजचा पहिला डेटा उचला किंवा कुठेही फोन करून मागून घ्या ज्या ज्या कंपन्या आल्यात, आणि त्या खरोखर कंपन्या आल्या का हे लास्ट इयरच्या मुलांना विचारायचं, आणि त्या कंपन्या कुठल्या होत्या हे पण बघा. कम्प्युटरच्या पन्नास कंपन्या दाखवल्यात, मग बाकीच्या ब्रँचच्या मुलांनी काय करायचं आहे हा पण प्रश्न आहे. आता कम्प्युटरच्या कंपन्या काय करतात हे नंतर व्हिडिओमध्ये बघूया आपण. ओके, आणि लास्ट इयरच्या एका दुसऱ्या मुलाला कॉन्टॅक्ट नका करू रे. काय होतंय, एका दुसऱ्या मुलाला कॉन्टॅक्ट केला मग तो मुलगा काय सांगतोय त्याच्यावर निर्णय घ्याल तुम्ही. आता एक्झाम्पल, अशा विद्यार्थ्याला तुम्ही कॉन्टॅक्ट केला की ज्याचं प्लेसमेंट झालंय, त्याला एक आठ लाखांचं पॅकेज मिळालंय, मग तो काय म्हणणार, होय होय आमच्या कॉलेजमध्ये सगळ्या कंपन्या आल्या, त्या चांगल्या आल्या, त्या प्लेसमेंट झालं, हा तो मुलगा चांगलंच सांगेल सगळं कॉलेजबद्दल. मग तुम्ही त्या एक मुलगाचं ऐकून ऍडमिशन घेणार आहे का? किंवा एखाद्या मुलीला विचारला, ती म्हणली नाही सर बारा लाखाचं पॅकेज मला मिळालंय आणि आमचं कॉलेज जगातलं बेस्ट कॉलेज आहे, मग फक्त त्या एका मुलीचं ऐकून घ्यायचं आहे का? किंवा तुम्ही अशा विद्यार्थ्याला विचारलं, त्याला काय पास होणं वांदे होते किंवा त्याचं कुठंच सिलेक्शन झालं नाही, जॉब नाही, काय नाही, तो विद्यार्थी त्या कॉलेजबद्दल सगळं चुकीचंच सांगेल की नाही कॉलेजमध्ये कंपन्या येत नाहीत, कॉलेज आलं तरी पण वशिला लावून प्लेसमेंट होते, असं काहीतरी सांगायला गेलं, मग तुम्ही त्याचं ऐकून ऍडमिशन घेणार नाही का? म्हणजे एखाद्याला विचारलं तर चांगलं सांगितलं तर ते कॉलेज चांगलं आहे, एखाद्याला विचारला आणि त्याने जर खराब सांगितलं तर ते कॉलेज खराब आहे, असं कधीच नसतं. तुम्हाला एक कमीत कमी जितक्या मुलांशी कॉन्टॅक्ट करता येते का, एक आठ दहा मुली आठ दहा मुलं मिळतात का बघा. तुम्ही म्हणणार एवढा कॉन्टॅक्ट नाही आहे सर, आम्ही शोधू नाही शकत. अहो जर आयुष्यातला चांगला निर्णय घ्यायला लागलाय, चार वर्ष काढायचे आहेत ज्या कॉलेजमध्ये, तिथं थोडंफार सर्च करा की. आजपर्यंत ते इंस्टाग्राम फेसबुक कशासाठी वापरलाय, बाकीचे सगळे उद्योगधंदे करण्यासाठीच वापरलाय, आता चांगल्या कामांसाठी जरा वापरूया. शोधा, एखादा जरी विद्यार्थी मिळाला त्या कॉलेजमधला, समजा तुम्हाला माहीतच नाही त्याबद्दल, एखादा विद्यार्थी कुठला पण शोधा, त्यांना कॉन्टॅक्ट काढायला सांगा की बाबा मला लास्ट इयरच्या काही मुलांचे नंबर्स दे. मिळतात, व्हॉट्सअपचे ग्रुप वगैरे असतात कॉलेजमध्ये. आता असं काही नसतं की एका वर्गाचाच ग्रुप आहे, कोण फर्स्ट इयरवाला बी लास्ट इयरचा मित्र असतोय वगैरे, असं सगळं चालतंय, त्यामुळे कॉन्टॅक्ट करा. तरी पण त्या कॉलेजबद्दल तुम्हाला माहितीच मिळत नाही, मग त्या कॉलेजला चाललाय कशाला की ज्या कॉलेजबद्दल तुम्हाला एक पर्सेंटेज पण माहीत नाही आहे. हां, कारण तुमच्याकडे डेटा एक तर कट ऑफ कमी लागलेत किंवा काय लागलेत, प्लेसमेंटबद्दल पण काही नाही, डेटा काढायला बघायला मिळणार झालं, मग त्या कॉलेजमध्ये चाललाय कशाला, सोडून द्या ना, दुसरं शोधा की काय, एकच कॉलेज आहे का भारतात, सॉरी महाराष्ट्रात, आता भारताचा तर संबंध नाही, आपण सीईटी थ्रू चाललोय, चला महाराष्ट्रातली ऍडमिशनची प्रोसेस आहे, कळतंय. कट ऑफ बघितली, कट ऑफ चांगले आहे काय आहे त्याच्यानुसार रँकिंग, आणि दुसऱ्या ॲक्च्युअल प्लेसमेंटनुसार. मग मी महाराष्ट्रातले ना एक ऐंशी पंच्याहत्तर ते ऐंशी टॉप कॉलेजांचे कट ऑफनुसार मी काढून ठेवलेले आहे ऑलरेडी लिस्ट, त्यामध्ये बघा तुम्हाला काय वाटतं. ओके, ब्रँच आणखीन महत्वाचं आहे की ब्रँच कुठली घ्यायची. आता हा तुमचा प्रत्येकाचा वैयक्तिक आहे की बाबा मी ब्रँच कुठली घेऊ. आता ब्रँच कुठली घ्यायची, काय करायचं ह्याच्याबद्दल एक जुने दोन तीन व्हिडिओ आहेत ते बघून घ्या.
जर काहीच कळत नाही आहे तर मेन ब्रँचेसला चला. सहा ते सात मेन ब्रँचेस आहेत, म्हणजे कुठलं कम्प्युटरच्या रिलेटेड सगळ्या, मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकल ह्या चार, इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन ह्या मी दोन्ही ब्रँचेस एकच मानेन. ठीक आहे, ह्या झाल्या तुमच्या. प्लस काय कम्प्युटर त्याच्या रिलेटेड सगळ्या, मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकल ह्या चार कोर ब्रँचेस, इलेक्ट्रॉनिक्स पाचवी आणि त्याची त्यालाच मी म्हणेन इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन. आणि बरं केमिकल लास्टला जर पाहिजे असेल तर केमिकलच्या कंपन्या थोड्याशा प्लेसमेंटला कमी आहेत, जॉब आहेत खूप चांगले आहेत, पण तुम्ही कोणत्या कॉलेजमधनं शिकताय आणि तिथं प्लेसमेंट काय होते हे जरा चेक करावं लागेल. मग हे झालं, हे तुमचा वैयक्तिक प्रश्न. आणखीन ह्याच्याकडे सगळे विद्यार्थी दुर्लक्ष करतात की कॉलेजचा एन्व्हायरमेंट काय, कारण का कॉलेजमध्ये गेल्यानंतर एक आपल्याला थोडासा फील येतोय की बाबा कॉलेजचं टाईप काय. आता आम्ही ज्या ज्या कॉलेजांमध्ये गेलो की बाबा तिथं आम्ही समजा व्हीजेटीआयला गेलो, ज्या काळात व्हीजेटीआयला ऍडमिशन घेतलं त्या काळामध्ये खूप वेगळ्याच गोष्टी चालायच्या. वालचंदला गेला तर वालचंदला काय होतं की फक्त विद्यार्थी सायकलींवर येणारे खूप जास्त होते. दहा एक वर्षांपूर्वी श्रीमंत जरी असायचे तर बऱ्याचपैकी विद्यार्थ्यांकडे सायकली होत्या. मग आता तुम्ही म्हणा हे सायकली विकलींना काय होतंय, नाही आहे. मुलांची एक विचार करायची क्षमता काय आहे, मग तिथं ती मुलं बरीपैकी सायकल नेत होती, गाड्या खूप कमी आहेत. मग ते कॉलेज किती वेळ चालतंय, की असं आहे का पाच वाजले पळा घरला असं कॉलेज आहे का, साडेपाच सहाला लगेच शिपाई किंवा कोणतर जे पिऊन असतात की डायरेक्ट येतील, चला कुलूप लावायचा बाहेर चला वर्गातनं, मग अशी कॉलेजेस आहेत का, लॅब कंटिन्युअस चालू राहतात का, कॉलेजचं एन्व्हायरमेंट काय आहे, फक्त कॉलेजमध्ये नुसते परीक्षा अभ्यास असलं चालतंय का, बाकीच्या गोष्टी कशा आहेत, बाकीच्या म्हणजे तुम्हाला स्टार्टअप बिझनेस रिलेटेड विद्यार्थ्यांना काय स्कोप मिळतो का, ह्या गोष्टी विचार करणं गरजेचं आहे. ते एन्व्हायरमेंट येतं, कॉलेजमध्ये किती फ्रीडम आहे हे सगळं बघायला लागेल. Then freedom जे बघायला लागेल ना, फ्रीडम म्हणजे काय की कॉलेजमध्ये आज एक मी गोष्ट बघतोय ती मला वैयक्तिक पटत नाही, तुम्ही ह्याच्याशी सहमत असाल काय माहित नाही मला, पण माझं वैयक्तिक की मुलांचा अटेंडन्सवर ना अटेंडन्स त्यांना काय पंच्याहत्तर टक्के पाहिजे म्हणतात, जरासं खाली आला घरी फोन, मुलाला टॉर्चर, मार्क देणार नाही, हे कर ते कर. मी अटेंडन्सच्या बाबतीत थोडासा माझा वेगळा व्ह्यू आहे, तुम्ही सहमत असाल असं नाही आहे. कारण का आज जर मुलं engineering शिकालेत, pharmacy शिकालेत, तर टेक्स्टबुक शिकून किती मिळणार आहे हा माझा प्रश्न आहे. कारण नुसती टेक्स्टबुक शिकून बाहेर काढले ना तर तो engineering किंवा फार्मासिस्ट नाही आहे, तो काहीच कामाचं नाही आहे ना, त्याला वेगळ्या गोष्टी करायच्या, तो एक्सप्लोअर कधी करणार आहे, त्याला स्वतःचं डोकं कधी लावणार. आता काही लोक म्हणतात का कॉलेज सुटल्यानंतर जाऊन करायचं, अहो कसं शक्य आहे, कॉलेजमध्ये तुम्ही त्यांना काय सायंटिस्ट बनवायला लागला, एक टेक्स्ट बुक दिलाय, ते त्यातले चार चॅप्टर आहेत, चार पाच चॅप्टर महिन्याला टेस्ट घ्यायला लागलेत, एक्झाम चाललेत, मुलं त्याच प्रेशरमध्ये आहेत, तोच रट्टा मारतात, पेपरला जाऊन लिहून येतात, नाहीतर इकडं तिकडं काहीतरी मेकअप करून काहीतरी करून ते पास व्हायला लागलेत आणि पर्सेंटेज पण पण ॲट the end त्या मुलांच्याकडे टेक्निकल नॉलेज आहे का हे चेक करा. हे आम्ही बरंच सध्या सर्च करतोय की मुलांचं technical knowledge day by day कमी येत आहे. pharmacy केलं आहे पण बऱ्याच गोष्टी येत नाही आहेत, engineering तर अजून बस्ट व्हायला लागलंय. का कॉलेजांची संख्या वाढली, इंटेक वाढली. आता चालू आहे बघा इंटेक वाढलेलंच, इंटेक वाढला, इंटेक वाढला, हो इंटेक वाढल्यानं ना क्वालिटी घसरणार आहे. का कशी घसरते हे बघू बाकीच्या व्हिडिओमध्ये. सो मी तर अटेंडन्सच्या विरोधात. हां, चांगली कॉलेज बीट्स वगैरे बघा की अटेंडन्स कंपल्सरी नाहीच आहे, नाही आला तरी कॉलेजमध्ये चालेल म्हणतात ते. अहो काही विद्यार्थी असतात ते स्वतःच्या स्वतः प्रिपेअर करतात. हे मला असं वाटतं की आई आणि काही वर्षांमध्ये हे होईल. आता तुम्हीच बघा ना की तुम्ही जे कॉलेजमध्ये जात होता किंवा काय केला तिथं तुम्हाला जास्ती समजलं की तुम्ही ऑनलाईन शिकून जास्ती समजलं. आता कॉलेजेस विचारांच्या पलीकडे राहिले. अकरावी बारावी सायन्सला कॉलेजांमध्ये किती विद्यार्थी जातात आणि काय करतात. बाकीची मुलं स्वतः प्रिपेअर केली, कोचिंग घेतली, ऑनलाईन शिकली, असे व्हिडिओ बघून करायला लागलेत. मग थोडंसं फ्रीडम मिळतंय का? काही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये फ्रीडम मिळतंय का? नुसतं फ्रीडम नाही की जावा करा जावा असं नाही. कॉलेज काय हेल्प करतो तुम्हाला त्यात? वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी कॉलेज फंड देतं का? पैसे देणार आहे कॉलेज तुम्हाला का? काय काय फॅसिलिटी देणार आहे हे जरासं चेक करा. नुसतं अभ्यास कर आणि हे पुस्तक वाच आणि नाईन पॉईंटर पाठ, नाईन पॉईंट फाईव्ह पाठ काही कामाचा नाही येतो. टेक्निकल नॉलेज आलं पाहिजे, स्किल्स आले पाहिजेत. का आज एका कॉलेजांमधनं समजा कम्प्युटर engineering जर म्हटलं चार चारशे पाच पाचशे विद्यार्थी बाहेर पडलेत. हे कम्प्युटर engineering ए म्हणायला आहे, त्याच्याबरोबर computer engineering, computer science, I T, A I M L, data science, machine learning काय पाहिजे ते घुसवले. सगळी फिरून कम्प्युटरलाच आहेत ना, ती ती कुठे वेगळी आहेत. मग ती पाच सहाशे जर मुलं एका कॉलेजांमधनं बाहेर पडायला लागलेत, कमीत कमी दोनशे आज झालेतच. मग एवढ्या विद्यार्थ्यांना बाहेर मिळणार आहे का काय? हा, प्रत्येक कॉलेजमध्ये एक टॉपर तरी असेल, प्रत्येक वर्गात एक टॉपर आहे. मग एवढे वर्ग काढले महाराष्ट्रातले, भारतातले, तर किती टॉपर आले हो? त्या सगळ्यांना नोकऱ्या मिळणार आहेत का? नाही. मग त्यांच्याकडे स्किल्स पाहिजेत. स्किल्स म्हणजे अशी एखादी गोष्ट तुम्ही पकडलाय की ज्याच्यामध्ये तुम्हाला खतरनाक नॉलेज आहे, ते येणार कधी? वर्गात बसून थोडीच येणार आहे. मी असं म्हणत नाही की तुम्ही कॉलेजला जाऊ नये, मी म्हणतो हे अटेंडन्सचं जे कंपल्शन आहे ना बाबा, ते एक विचित्रच पद्धतीचं आहे. स्वतः बाहेर बसून मुलांना थोडंसं फ्रीडम मिळू दे, स्वतः लॅबचा वापर करू देत, अभ्यास करू देत. आता काय म्हणतात, आम्ही देतोय की त्यांना वेळ दिला, हे दिला, तसं नाही होत. वय एक दिवसातनं म्हणलं कॉलेज सुटल्यानंतर पाच नंतर चार नंतर बसा जावा, कशी इच्छा असेल. त्यांना आंबवलाय वर्गात बसून बसून, टन्नू येतोय मुलांना की काय शिकवा लागलेत म्हणते, ह्याच्यापेक्षा चांगलं आम्हाला कळायला लागलंय. मुलं ऑलरेडी यूट्यूब असेल किंवा बाकीचे ऑनलाईन कोर्सेस आहेत स्वस्तमध्ये, तिथून करून शिकायला लागलेत. आता हे मी सांगतोय खरंच आहे असं तुम्ही म्हणाल काय नाही, हा खरा कशावरनं बोलायला लागलाय, हे कशावरनं? तुम्ही आता engineering pharmacy चे जे second year, third year, last इयरला जे विद्यार्थी आहेत त्यांना विचारा काय चाललंय आणि कितपत कॉलेजांमध्ये त्यांना मदत होते. मग हे एका कॉलेजमध्ये नाही म्हणत, सगळीकडे हे सेम आहे.
ठीक आहे, थोडाफार फरक आहे पण ऑब्व्हियसली याचा फ्रीडमचं चेक करा. फ्रीडम म्हणजे कॉलेज चुकवणे म्हणत नाही फक्त मी, बऱ्याच गोष्टी येतात फ्रीडममध्ये की जसं तुम्ही सांगितलं ना मी स्पोर्ट्समध्ये, extra curricular activities, technical skills, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. दुसरा आयुष्यातला सगळ्यात मस्त असतं दिवस म्हणजे हॉस्टेल. ठीक आहे, हॉस्टेल लाईफ एक वेगळीच असते. मी असं वैयक्तिक म्हणेन की वर्षात नाही वर्षातनं सॉरी आयुष्यातनं एखादा वर्ष तरी हॉस्टेलला राहावंच, की स्वतः कसं काम करावं लागेल, कसं राहावं लागेल, ह्या गोष्टी हॉस्टेल शिकवत आहे. हां, काही कॉलेजांना आता कसं असतं, कॉलेजच्या गोष्टी काय चेक करा की हॉस्टेल कसे आहेत, हॉस्टेलच्या फीज काय आहेत, हॉस्टेल कॉलेजला आहे की नाही आहे. मुंबईमध्ये थोडंसं लिमिटेशन्स आहे हॉस्टेलवर, मग ह्या गोष्टी चेक करा की हॉस्टेल कॉलेजमध्येच आहे की काय नाही आहे. काही काही ठिकाणी कसं आहे, कॉलेज एका ठिकाणी, हॉस्टेल दुसऱ्या ठिकाणी, तिथं थोडासा घोळ चालतो, एक विचित्र प्रकार चालतात. मग तेही पालकांनी पहिला बघायचं की हॉस्टेल कसे आहेत, त्याच्या फीज काय आहेत. विनाकारण इतकी फीचं हॉस्टेल घेऊ नका की जे आवाक्यांच्या बाहेर जाईल, मग बाहेरच फ्लॅट घेऊन मुलं वगैरे राहतात, काय अडचण नाही आहे तिथं. आता हॉस्टेलची लाईफ खूप चांगली असते हे विद्यार्थ्यांसाठी, पण पालकांनी काय लक्षात ठेवावं की विद्यार्थी आपले कुठं राहतात, काय आहे एरिया, ह्या गोष्टी चेक कराव्या. हॉस्टेल कॉलेजमध्येच आहे का की कॉलेजच्या बाहेर आहे किंवा किती लांब आहे, ह्या गोष्टी थोड्याशा पाहाव्या. त्याच्यानंतर लोकेशन, सगळ्यात महत्त्वांमधला आणखीन एक पॉईंट की आज पालक काय म्हणतोय, आम्ही पुण्यात जाऊन शिकतो, मुंबईत जाऊन शिकतो, नागपूरमध्ये जाऊन शिकतो. शिका, शिकायला काही हरकत नाही, त्या सिटीज मोठ्या आहेत वगैरे, चांगल्या आहे, फायद्याचं असतं. पण ते खरोखर कॉलेज लोकेशन सिटीमध्ये आहे का, सिटीचा फायदा व्हायला तुम्हाला नवीन गोष्टी एक्सप्लोअर करायला, असं व्हायला नको कॉलेज आणि सिटीमध्ये दोन अडीच तासांचं अंतर आहे. म्हणजे जो इथनं निघलो रूमवरनं, हॉस्टेलवरून, तर त्या सिटीमध्ये पोहोचायला मला दोन अडीच तास लागतात. मग काय अर्थ आहे, दोन अडीच तासात तुम्ही शंभर सव्वाशे किलोमीटर कसंही जाऊ शकताय तुम्ही जर घराच्या जवळपास, म्हणजे शंभर किलोमीटरच्या एरियात कुठेही जर ऍडमिशन घेतलं तर ते चालेल. मग त्यामुळे लोकेशन चेक करा. लोकेशनचा फायदा कधी होईल, जर तुम्ही सिटी किंवा सिटीच्या शेजारी राहत असाल. सिटीपासून लांब आहे दीड दोन तासाच्या अंतरावर, तर काही अर्थ नाही आहे तिथं जाऊन ऍडमिशन घेण्याचा. सो लोकेशन पण विचार करा. कॅम्पस एरिया आणि फॅसिलिटीज. आता काय असतं माहितीये का, कॅम्पस एरिया कुठं आहे, लोकेशन, मी म्हणलं लोकेशन. आता हा असा एरिया आहे की ज्या एरियामध्ये फिजिबिलिटी किती आहे बघा तुमच्यासाठी. एखाद्या डोंगरावर कॉलेज ठेवलंय, नवीनच कॉलेज आहे, तिथं जाऊन तुम्ही काय करणार आहात. मग तिथल्या फॅसिलिटी बघा. फॅसिलिटी म्हणजे जेवणं खाणं राहणं एवढं नाही आहे, बाकीच्या गोष्टी नवीन करायच्या असतात तर त्यासाठी काय ट्रान्सपोर्टेशन आहे का. मग ह्या गोष्टी जर तुम्ही विचारात घेतल्या तर आलं कॅम्पस एरिया किती मोठा आहे. नुसता एरिया असून पण फायदा नाही, ते एरियाचं युटिलायझेशन कसं झालंय, तो एरियामध्ये काय काय गोष्टी मिळायला लागल्या तुम्हाला, ह्या गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतील जर एखादं चांगलं कॉलेज शोधायसाठी. मग तुम्ही कॉम्प्रोमाइज कुठं करू शकताय, ह्या गोष्टींमध्ये कॉम्प्रोमाइज करा, काय हरकत नाही की एरिया, लोकेशन, फीज, हॉस्टेल हे फ्रीडमचा एक पॉईंट थोडासा चेक करा की विनाकारण त्रास देतं का कॉलेज, उठलं सुटलं डोक्याला असाइनमेंट दे, हे दे, नाहीतर नापास करणार, असं करणार, इंटरनल देणार नाही, मग ते कॉलेज नाही तर टॉर्चर होतंय मुलांना. मग मग मुलं वैतागतात, झक मारल्याने त्या ॲडमिशन घेतलं म्हणतात. मग हेही चेक करा, तुम्ही त्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना कॉन्टॅक्ट करा. हे आपण एक आठ एक पॉईंट दिलेत, हे पॉईंट तुम्ही विचार करा. माझ्यासाठी हे दोन पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचा माझ्यासाठी हा असतो प्लेसमेंट. आणि प्लेसमेंट शोधणं बाळांनो थोडंसं अवघड असतं, कारण खरं प्लेसमेंट तुम्हाला कळत नाही. ते कॉलेजवर सांगितल्यावर विश्वास ठेवला तर गणला, कारण काही कॉलेजेस चांगले आहेत, पण मॅक्सिमम आज कॉलेज मी पाहतोय ना त्यांची ॲडमिशन्स कशी होतील त्यासाठी खोटं बोलायला लागलेत. आणि ते जर तुम्ही ऐकून गेला तर अवघड होईल. मॅक्सिमम लास्ट इयरच्या विद्यार्थ्यांशी कॉन्टॅक्ट करा आणि मग तुम्ही त्या कॉलेजबद्दल ठरवा. हा, आता मार्कच कमी असतील तर मग तुम्ही म्हणणार की सर आम्हाला चांगल्या पर्सेंटाईलवालं पण मिळणार नाही, चांगलं प्लेसमेंटवालं पण मिळणार नाही, मग आम्ही काय करायचं? त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ आहे ना, बघूया त्यामध्ये की आपण कसे ॲडमिशन्स मिळवायचे आहेत. ठीक आहे, हे काही पॉईंट्स होते माझ्या मतानुसार की जे चांगलं कॉलेज शोधण्यासाठी. ओके, चला, thank you.